श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज फॉर्म हा आपल्याकडे आहे PDF स्वरूपात. हा फॉर्म कसा भरायचा याची पूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. तसेच हा फॉर्म तुम्हाला हवा असेल तर nana foundation Telegram अकाउंटला जॉईन करा किंवा nanafoundation7.com गुगलवर सर्च करा. याची पूर्ण माहिती आपण घेणार आहोत की हा फॉर्म कसा भरायचा, कुठे सबमिट करायचा, काय पुरावे लागतील. हा तुम्हाला दिसतोय, हा पूर्ण फॉर्म मी भरून तुम्हाला सांगणार आहे कशा प्रकारे तो भरायचा आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, शैक्षणिक अपडेट्स, 10वी 12वी बोर्डाच्या नोट्स, 10वी 12वी नंतरच्या प्रवेश प्रक्रिया, arts, commerce, science, ITI, diploma, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी या सर्वांचे अपडेट्स भेटतील. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज फॉर्म हा ऑफलाईन पद्धतीने कसा भरायचा याची पूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही ऑनलाईन देखील भरू शकता, परंतु ऑनलाईन पोर्टल आणखीन सुरू झालेलं नाहीये, त्यामुळे हा फॉर्म भरून तुम्ही कुठे जमा करायचा याची पण मी पूर्ण माहिती तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, सर्वप्रथम लिहायचंय महिलेचे संपूर्ण नाव, तुमच्या इथे पूर्ण नाव लिहायचंय. त्यानंतर तुम्हाला इथे जर तुमचं लग्न झालं असेल तर लग्नापूर्वीचे नाव आणि लग्नानंतरचे नाव. जर लग्न झालं नसेल तर तुम्हाला फक्त हा रकाना लिहायचा, हे दोन रकाने लिहायचे नाहीयेत. जन्मदिनांक तुमचं जे असेल, पहिले दिनांक, नंतर महिना आणि नंतर वर्ष. त्यानंतर तुमचा संपूर्ण पत्ता या ठिकाणी लिहायचा आहे. त्यानंतर जन्माचे ठिकाण, जिल्हा, गाव, शहर, ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिका जे काय असेल आणि तुमचा पिनकोड. त्यानंतर मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक. त्यानंतर तुम्ही शासनाचा इतर कुठल्या योजनेचा फायदा घेत असल्यास किती रुपये तुम्हाला दरमहा मिळत आहेत ते लिहायचं आहे आणि जर घेत नसाल तर फक्त नाही टिकवर करायचं आहे. वैवाहिक स्थिती तुम्ही काय आहेत, विवाहित आहेत का, घटस्फोटित आहेत का, विधवा आहेत का, परित्यक्त का, निराधार, त्याच्यावर टिक करायचंय. त्यानंतर तुमचे बँक खात्याचा तपशील तुम्हाला लिहायचा आहे. बँकेचे पूर्ण नाव, बँक खातेदाराचे नाव, बँके खाते क्रमांक, IFSC code. त्यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडला आहे का, हा जोडणं कंपल्सरी आहे, तिथे होयच करायचं तुम्हाला आणि जोडला नसेल तर जोडून घ्यावं लागेल. त्यानंतर तुमचा इथे प्रकार कुठला आहे, तुम्ही नारी शक्ती कुठला प्रकार आहे, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस, पर्यवेक्षिका, ग्रामसेवक, वार्ड अधिकारी, सेतू सुविधा केंद्र किंवा सामान्य महिला. सामान्य महिला तुम्ही कुठल्याही जॉबला नसाल तिथे तुम्हाला 7 नंबरला टिक करायचंय. आणि त्यानंतर तुम्हाला हे प्रमाणपत्र लागतील, आधार कार्ड, जन्म प्रमाणपत्र, अधिवास म्हणजे डोमासाईल किंवा वयाचा दाखला, उत्पन्न प्रमाणपत्र, अर्जदाराचे हमीपत्र, बँक पासबुक, अर्जदाराचा फोटो. अशा प्रकारचे तुम्हाला हे पूर्ण ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला फॉर्म हा करायचा आहे आणि या प्रती तुम्हाला सादर करायचे आहेत. या फॉर्म सोबत हे जोडायचे सर्व. या ठिकाणी राशन कार्डचा कुठेच उल्लेख नाही आहे. जर तुमच्याकडे राशन कार्ड नसेल तरी तुम्ही हा फॉर्म भरू शकतात. त्यानंतर तुम्हाला हा फॉर्म कुठे भरायचा आहे तर संबंधित अंगणवाडी केंद्रामध्ये हा जमा करायचा आहे ऑफलाईन पद्धतीने. आणि हे हमीपत्र आहे, या हमीपत्रावर सर्वत्र तुम्हाला काय करायचं आहे, टिक करायचं आहे, पूर्ण टिक करायचं आहे. आणि या ठिकाणी तुम्हाला हा फॉर्म सबमिट केल्यानंतर तुम्हाला इथे सही करायची आणि हा फॉर्म सबमिट झाल्यानंतर तुम्हाला ही पावती फाडून देण्यात येईल.
इथे तुमचं नोंदणी क्रमांक लिहिला जाईल आणि ही रिसिप्ट तुमच्याकडे मिळेल. म्हणजे तुमचा जो नंबर असेल तो नंबर तुमच्याकडे असायला हवा आणि ज्यांनी अर्ज घेतलेला आहे त्याची इथे सही असेल. म्हणजे तुम्हाला अंगणवाडीमध्ये सबमिट करावं लागेल हा फॉर्म. मग इझी प्रोसेस आहे, काही अवघड नाहीये. त्यामुळे हा फॉर्म सर्वांनी भरा. काही अडचण असेल तर कमेंट करा आणि हा फॉर्म तुम्हाला हवा असेल तर nana foundation टेलिग्रामला जॉईन करा. तर हा फॉर्म तुम्हाला हवा असेल तर nana foundation Telegram अकाउंटला जॉईन करा. याची लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शनमध्ये दिलेली आहे. या ठिकाणी हा फॉर्म मी पोस्ट केलेला आहे PDF स्वरूपात किंवा डायरेक्टली nanafoundation7.com, nanafoundation7.com या वेबसाईटला सर्च करा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. त्याआधी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. एका शेअरमुळे भरपूर लोकांना याचा फायदा पडेल. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.